मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील मलवडी गावातील राधा या म्हशीने थेट गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झेप घेतली आहे. जगातील सर्वात बुटकी जिवंत पाळीव म्हैस म्हणून राधाची अधिकृत नोंद झाल्याने परिसरात आनंदाचे वातावरण पसरले आहे. ठेंगणी पण ठुसक्या शरीरयष्टीची ही राधा सध्या सर्व कृषी प्रदर्शनाची स्टार ठरत असून लोकांना तिचे दर्शन घेण्यासाठी उत्सुकता लागली आहे. मलवडी येथील शेतकरी त्रिंबक बोराटे यांच्या म्हशीच्या पोटी 19 जून 2022 रोजी राधाचा जन्म झाला. वयाच्या 2-2.5 वर्षी तिच्या उंचीत विशेष फरक जाणवू लागला. त्यानंतर त्रिंबक यांचा कृषी पदवीधर मुलगा अनिकेत बोराटे याने राधाला विविध कृषी प्रदर्शनात सादर करण्यास सुरुवात केली. 21 डिसेंबर 2024 रोजी सोलापूर येथे झालेल्या सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात प्रथमच राधाने सहभाग घेतला आणि तेथूनच तिच्या लोकप्रियतेची सुरुवात झाली. त्यानंतर पुसेगाव, निपाणी, कर्नाटकसह देशभरातील 13 कृषी प्रदर्शनात राधाला खास निमंत्रण मिळाले. दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी राधाची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली. त्यानंतर अनिकेतने पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शरद थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठी प्रयत्न सुरू केले. 12 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या अधिकृत पाहणीनंतर 28 ऑक्टोबर रोजी राधाचा विक्रम नोंदवला गेला. राधाचे तपशील: नाव राधा, वैशिष्ट्य जगातील सर्वात बुटकी जिवंत म्हैस, उंची 83.8 सेंटीमीटर, 2 फूट 8 इंच, ठिकाण मलवडी, तालुका मान, जिल्हा सातारा, महाराष्ट्र. अनिकेत बोराटे म्हणाले, आमची राधा प्रत्येक वर्षी कृषी प्रदर्शनात आकर्षणाचे केंद्र ठरते. तिची गिनीज बुकमध्ये नोंद झाल्याने आम्हाला अभिमान वाटतो. पुढे राधाला आंतरराष्ट्रीय प्रदर्शनात नेण्याचा आमचा मानस आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.